नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही फिरायला निघालो आहोत. तर आता कुठपर्यंत जातो ते सांगता येणार नाही, पण मग पाहूया ब्लॉगमध्ये तुम्ही लागून राहा कुठपर्यंत आपण जातो ते तुम्हाला जे काही ब्लॉग्समध्ये होणार आहे ते तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. तर मित्रांनो, ह्या साईडला तुम्हाला दिसत असेल मका आहे आणि खूप मोठले मके लागले आहेत, म्हणजे त्याला खूप मके पण आले आहेत, हे तुम्हाला दिसत असतील मित्रांनो.
माझा सामान आहे. आज बासना.
खूप उंची त्यांची झालेली आहे आणि खूप मक्याचं क्षेत्र आहे हे. ह्या साईडला खूप मके आहेत, याच्यामध्ये बिबट्या काही काही पण असू शकतो. रात्रीच्या वेळी इकडं लोक जे आहेत ते जास्त प्रमाणात काही येत नाहीत. पण आता आपण जाऊया पुढे. खूप चालत चालत आम्ही आलो आहोत. तर आता किती टाईम अजून चालणार आहोत आणि पुढे आपल्याला काय दिसते ते मी तुम्हाला आजच्या ब्लॉग्समध्ये दाखवणार आहे. तर मित्रांनो, ब्लॉग्समध्ये लागून राहा. तर मित्रांनो, ह्या साईडला तुम्हाला दिसत असतील खूप म्हणजे खूप प्रमाणात काच जे आहेत ते लावलेले आहेत आणि खूप प्रमाणात म्हणजे खूप काही क्षेत्र ह्या काचांमध्ये अडकलेले आहे, म्हणजे खूप प्रमाणात काच ह्या क्षेत्रामध्ये अडकवलेले आहेत, लावलेले आहेत. हे पाहू शकता तुम्ही मित्रांनो, तुम्हाला मी झूम करून दाखवतो. अशा प्रकारे काच लावलेले आहेत, खूप काच आहेत आणि त्या तिकडेपर्यंत खूप काच जे आहे ते लावलेले आहेत मित्रांनो. आणि त्याच्यानंतर ह्या साईडला अशा प्रकारे नेचर आहे, निसर्ग आहे, तुम्हाला दिसत असेल मस्तपैकी. आणि इकडे नर्सरीचा भाग आहे, हो नर्सरी आहे ह्या साईडला. आणि पुढच्या बाजूला कशा प्रकारे आहे भाग, म्हणजे ह्या साईडला गाव आहे मित्रांनो इकडे. आणि जी ही तुम्हाला टाकी दिसते, टाकी त्याच्यामध्ये त्या ठिकाणी गाव आहे वसलेलं. आणि जर तिकडे गेलो तर तुम्हाला मी दाखवणार आहे गाव कसं आहे, म्हणजे लांबून तरी पण दाखवण्याचा प्रयत्न करीन मित्रांनो. तर मित्रांनो, आम्ही आता ह्या बाजूला आलो आहोत आणि तुम्हाला हे दिसत असतील हे नेचर कसं आहे ह्या साईडला. आणि तुम्हाला तिकडून लांबून दाखवली होती टाकी जी आहे ती तुम्हाला हे दिसत असेल मित्रांनो, कशी टाकी दिसते ती. आणि मस्तपैकी ह्या ठिकाणी छोटीशी वस्ती आहे मित्रांनो, अशा प्रकारे खूप सुंदर अशी वस्ती आहे गावाकडे, इकडं असंच असतं मित्रांनो. आणि ह्या ठिकाणी तुम्हाला कोंबडे पण दिसत असतील चरताना.
आणि ह्या ठिकाणी ह्या साईडला बछडा पण आहे आणि तिकडे बोकड्या पण आहेत, शेळ्या. ह्या शेळ्यांना आमच्या इकडे बोकड्या म्हणतात, बोकड्या. आणि ह्या साईडला जर कॅमेरा फिरवला तर तुम्हाला एक जाळी दिसत असेल तुम्हाला आणि त्याच्यामध्ये गाय पण कशी चरते हे मित्रांनो तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. आणि ही वस्ती जी आहे ती ही मस्तपैकी आहे. आणि तिथं आता आम्ही जाणार आहोत पुढे. जर तिकडे गेलो तर तुम्हाला दाखवूया चांगल्या प्रकारे. तर मित्रांनो, चालता चालता आम्ही इथं दुकानाच्या जवळ आलो आहोत. आता काहीतरी आम्ही घेऊया खाण्यासाठी, तर पाहूया कोण काय घेतो ते. नंतर आपण जर एखाद्याने गोड वस्तू घेतली तर आपण मस्तपैकी खाणार आहोत.
हा, होडे आणला मी.
नाही, घे ना, पैसे नाही माझ्याकडे.
तर माकाशी नाही.
अरे घे खरी, आजचा दिवस घे, मग पुढं घेऊ मग. घ्या.
नाही, नाही.
घे लवकर घे.
नाही, घे तू घे.
नाही ना, पैसे नाही ना माझ्याकडे आहे.
अरे तू तू घे.
नाही, हे घे. किती काय आहेत? 5 रुपये.
नाही ना, माका काय.
चल घे, जाय काहीतरी आण. 5 रुपयाचा आपण खाऊ.
नाही, 5.
नाही, जाय रे, 5 रुपयाचा आण काहीतरी. जा.
हे तर मी घेशील तेच आहे.
तर तेच आहेत, पण आण आता मग. आता दुसरं पैसाच नाही तर काय मी आण.
गुलगुले आणत.
जाय लवकर आण.
मला 116 रुपये. वरती 4-5 रुपये, 3 रुपयांनी वाढेल बा.
एक एक गुलाबजामुन आला, 5 जणांना 5. तर मित्रांनो, आमच्याकडे कोणाकडे पैसे नव्हते, माझ्याकडे फक्त 5 रुपये होते. त्याच्या आम्ही गुलाबजामुन घेतलं आणि खाले मित्रांनो. सर्वांनी 5 मित्र होतो, 5 जणांनी एक एक गुलाबजामुन खाला, एक एक रुपयाचा एक एक. तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला, छोटासा ब्लॉग. तर मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.